नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ सोनाली जगताप आपले सहर्ष स्वागत करते आहे. स्कंदमाता जगत जननी, आदिशक्ती कार्तिकेची माय. स्कंदमाता जगत जननी, आदिशक्ती कार्तिकेची माय, घेऊन आलीस सुख समृद्धी, वर्णन तुझे मी करू काय. डोंगर पर्वत हिरव्या वनात, डोंगर पर्वत हिरव्या वनात, वसलीस तू ठाई ठाई, वसलीस तू ठाई ठाई, हिरवे लेणे घेऊन आलीस, तुला हिरवा चुडा भरते माई, तुला हिरवा चुडा भरते माई. मनपूर्वक धन्यवाद. हां, आणि तुम्हाला माझी आठोळी आवडली असेल तर जरूर मला लाईक, कॉमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. Thank you.